लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
जामखेड तालुक्यातील पोकळेवाडी येथे रस्त्यावर लघवी करण्याच्या कारणावरून आदित्य बबन पोकळे यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं त्यांच्यावर तीन गोळ्या फायर केल्या. त्यापैकी दोन गोळ्या हुकल्या आणि एक गोळी फिर्यादी यांचा मित्र कुणाल बंडू पवार, राहणार पोकळे वस्ती जामखेड यांच्या पायाला लागली. या प्रकरणी जामखेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता. तर आरोपी शोधण्यासाठी विविध पथकं तयार करण्यात आली होती. यामध्ये तांत्रिक विश्लेषणाद्वारे माहिती घेत असताना प्रवरा संगम नेवासा येथे सापळा रचून प्रभू रायभान भालेकर, नकुल विष्णू मुळे, शरद अंकुशराव शिंदे, गणेश गोविंद अरगडे, रावबहादूर श्रीधर हारकळ, सुशील ताराचंद गांगवे, सर्वजण राहणार संभाजीनगर या सहा आरोपींना ताब्यात घेतलं गेलंय. त्यांच्या ताब्यातील मारुती सुझुकी कंपनीची कार, आरोपी प्रभू रायभान भालेकर यानं गुन्ह्यामध्ये वापरलेले लायसन्सचे पिस्तूल, एक राऊंड आणि रिकाम्या पुंगळ्या असा मुद्देमाल जप्त केला गेलाय, अशी माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि स्थानिक गुन्हे शाखेचे दिनेश आहेर यांनी दिली आहे.
जामखेड शहरामध्ये काल रात्री दहा सव्वा साडेदहा वाजेच्या दरम्यान फिर्यादी आदित्य बबन पोकळे हे आपल्या मित्रांसह घरासमोर उभे असताना दोन कारमधून आलेल्या पाच ते सहा इसम हे लघुशंकेसाठी थांबले होते. फिर्यादी यांनी त्यांना इथे महिला आहेत, तुम्ही लघुशंकेसाठी थांबू नका असा म्हटल्याचा राग आल्यानंतर त्यांनी फिर्यादी व त्याच्या मित्रांना मारहाण केलेली होती. तसेच आपल्याकडे असलेल्या पिस्टलमधून फायर केलेला होता. त्यामध्ये फिर्यादीच्या पायाला गोळी लागल्याने ते जखमी झालेले होते. त्याप्रमाणे जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Thorat आणि पी एस I Salgude यांचं पथक तयार करण्यात आलेलं होतं. तांत्रिक विश्लेषण आणि घेतलेल्या माहितीच्या आधारे त्यांनी प्रभू रायबान भालेकर राहणार संभाजीनगर व त्याच्यासोबतच्या इतर पाच साथीदारांना अटक केलेलं आहे. त्यांच्याकडनं दोघं वाहनं, एक पिस्टल, एक राऊंड व दोन रिकाम्या पुंगळ्या अशा जप्त करण्यात आलेल्या आहेत.
काल रात्री साधारण दहा वाजताच्या दरम्यान जामखेडमध्ये अ, नगर रस्त्यावरती चार पाच लोक उभे होते. त्या ठिकाणी दोन गाड्या आल्या आणि त्याच्यातून तीन जण खाली उतरले आणि त्यांनी त्या ठिकाणीच लघुशंका करायला लागले. त्या ठिकाणी महिला पण समोर होत्या म्हणून जे उभे लोक होते त्यांनी त्यांना हटकलं. हटकल्यानंतर त्या गाडीतल्या तीन लोकांनी त्यापैकी एका माणसानं गाडीतून वेपन काढलं आणि फायर केला. त्यामध्ये एक व्यक्ती जी आहे ती जखमी झालेली आहे आणि त्यांना नगर या ठिकाणी उपचार सुरू आहे. हे जे आरोपी आहेत यांना सहा आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडचे जे वेपन वापरलेलं होतं गुन्ह्यामध्ये ते पण आम्ही जे आहे ते जप्त केलेलं आहे. त्याचबरोबर दुसरी एक घटना रात्रीच घडलेली होती. साडेबाराच्या दरम्यान आपल्या इंडो आयरिश हॉस्पिटलच्या समोर एक फायरिंगची घटना झालेली होती. त्यामध्ये एक एक तू या व्यक्तीबरोबर का राहतो अशा पद्धतीचे एक त्यांना विचारणा केली आणि वाद घातला आणि त्यामध्ये पण गोळीबार झालेला होता. सुदैवानं कोणी जखमी झालं नाही. त्या प्रकरणामध्ये पण जे पाच आरोपी आहेत त्यापैकी तीन आरोपींना जे आहे तोफखाना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि तोफखानामध्ये अटेम्प्ट टू मर्डरचा जो आहे तो गुन्हा नोंद करण्यात आला.
याच पद्धतीनं अहिल्यानगर शहरातील तपोवन रोड येथे एक गोळीबाराची घटना घडली होती. या व्यक्तीबरोबर का राहतो यावरून ही घटना घडली होती. त्यामध्ये देखील पाच आरोपींना ताब्यात घेतलं असल्याची माहिती पत्रकार परिषदेतून दिली गेली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.